ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला.
ताईला. ताईला.
ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला.
ताईला. ताईला. निघाली की प्रचाराला भलत्याच रे येळेला, जीव लागलाय टांगणीला, तिचा जीव लागलाय टांगणीला.
ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला.
ताईला. ताईला. हसते ही विचकून दात, संकष्टीला मटन खात, बोललं की झोमत जीवाला, करमत नाही मग मनाला.
ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला.
ताईला. ताईला. ऐन उन्हाळ्यात ताप लई वाढला, त्यात दादानी ताण वाढवला, पराभव दिसायला लागला, यांना विठ्ठल आता आठवला.
ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला.
ताईला. ताईला. हीच खरी आहे बाहेरची सून सुळेंच्या घरची, मत नका देऊ आता ताईला, पाठवा सासरी नांदायला.
ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला ये वांगी दे वांगी दे वांगी दे वांगी दे ताईला या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला, या लाडाच्या लेकीला.
ताईला. ताईला.
अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.